विठ्ठला रे माय बापा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावार्थितं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. ओम नमोजी सद्गुरुनाथा, आपुल्या चरणी माझा माथा. वचन ऐकावे कमलापते, माझी रंकाची विनंती. कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संतांची. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. तयांची केल्या स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू चरण श्री गुरूंचे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्येषु सर्वदा. ऐशियाचा पदर धरा, ऐशियाचा पदर धरा.
ऐशाचा पदर धरा जेणे देव येईल घरा, ऐसे पदराचे धनी संत साधू ऋषी मुनी. आता इको जर बंद करा आणि मी ज्या वेळेला गाईन त्याच वेळेला इको चालू ठेवा. हॅलो, हां, थोडीशी लेवल, हां बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. उपस्थित जमलेल्या माझ्या माता पित्यानो, नामधारकानो, हरिभक्तानो, वारकऱ्यानो, साधकानो, भगवंतावर निस्सीम प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या आत्मस्वरूप भावंडांनो, सर्वांच्या चरणी साष्टांग दंडवत. द्या इकडे. अखंड हरिनाम सप्ताह, श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा आणि कीर्तन महोत्सव भव्य दिव्य असा जो मंडप दिसतोय आणि सुंदर अशी ध्वनी व्यवस्था आहे, या सर्वाचं सौजन्य जे आहे ते या गावचे सर्व वडार समाज वडी सर्वांनी मिळून त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळे वाजवे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, ज्यावेळेला परमार्थ युवकांच्या हातात जातो त्यावेळेला त्याला चार चांद लागतात. काही <clears throat> मंडळींचा असा समज आहे की म्हातारपणात परमार्थ करावा आणि तरुणपणात काय करावं, येऊन येऊन येणार कोण. हे ज्या वयामध्ये किंबहुना वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवबांनी करांगळे कापून स्वराज्याची शपथ घेतली. ज्ञानोबारायांनी वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली आणि संपूर्ण विश्वाचा उद्धार केला. वयाच्या 22व्या वर्षी स्वामी विवेकानंदांनी शिकागो धर्म परिषदेमध्ये आपल्या धर्माचा झेंडा लावला. वयाच्या 25व्या वर्षी तुकोबारायांनी गाथा लिहिली 4,500 अभंगाची. आणि गीतेची सुरुवात जी आहे, व्यासाने गीता लिहिली पण पहिलं भाष्य केलं आद्य शंकराचार्यांनी ते वयाच्या 25व्या वर्षी. म्हणजे कर्तुम अकर्तुम जी गोष्ट आहे, लक्षात आलं का, म्हणजे <clears throat> जे न करता येतं ते करण्याचं सामर्थ्य फक्त तरुणांच्या अंगी आहे. आणि इथं आल्याबरोबर मला एक इतका आनंद झाला, लक्षात आला का, हे सगळं कार्यभाग तरुणांनी आपल्या हातात घेतलेला आहे.
2003 साली ही भावंड सातवीला होती, सातवीला. आणि सातवीपासून प्रत्येकाला एकमेकाला लक्षात ठेवत आपल्या पोटापाण्यासाठी बाहेर विखुरली खरी, पण हे समाजकार्य घडावं, भगवत कार्य घडावं आणि आपला आदर्श इतरांनी घ्यावा, इतर युवकांनी घ्यावा आणि भली भली मोठी आध्यात्मिक कार्य त्यांच्या हातून व्हावीत या उद्देशानं ही जी भावंड एकत्र आलेले आहेत, लक्षात आलं, हे जे तरुण एकत्र आलेले आहेत त्या तरुणांचं नामोल्लेख करणं अत्यंत गरजेचं आहे. ह्या सर्वांचा नामोल्लेख करतो. वर्गमित्र सातवी 2003ची बॅच, हनुमान अण्णासाहेब कुटे, तुकाराम बाळासाहेब शिंदे, गोपाळ निर्मळ, सोमेश्वर मायंदळे, महादेव घनवट, सोमेश्वर शिंदे, उद्धव शिंदे, दौलत हरणे, अशोक बोराडे आणि किशोर अंबट. या सर्वांसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. ह्या सर्वांनी एकत्र येऊन हा कार्यभाग किंबहुना आजच्या कार्यक्रमाचं सौजन्य औचित्य ह्या मंडळींनी हाती घेतलेलं आहे. ह्या सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो. आत्ताच हार घाला, विठोबा रखुमाई घेतो आणि कीर्तन सेवेला सुरुवात करतो. विठ्ठल विठ्ठल. एवढ्या बहुसंख्येने इथं उपस्थित आहात तुम्ही सर्वजण. चढले ते चढले, थोडं उतरा, अजून जरा उतरा. नका. आजच्या पंक्तीचे, आजचे काल्याच्या कीर्तन दिवशीचे किंबहुना काल्याच्या दिवशीचे अन्नदाते आहेत हे दोघं जण. यांचं नाव काही मला माहीत नाही, पण यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. रामकृष्ण हरी. कोण? अच्छा, महाप्रसादाचे अन्नदाते नाईक, टाके, चव्हाण, आर्दड, मगर, शेवाळ आणि लहाने. रामकृष्ण हरी. चला आता थांबा बाबा, बसा खाली.
देव कुणाकुणाला आवडतो हात वर करा बरं एकदा, मला बघू द्या. वा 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 वा. म्हणजे देव आवडतो भीतीपोटी का भक्तीपोटी ते बी सांगा. भीतीपोटी नाही ना? हा. कुणा कुणाला वाटतं देव आपल्या घरी यावा, हात वर करा बरं. क्या बात आहे. कुणा कुणाला वाटतं आपण देवाच्या घरी लवकर जावं, हात वर करा. ज्याने ज्याने हात वर केलाय ते वैतागलीत, देवा ने एकदा घेऊन जा, नाही का? देवाच्या घरी जाणं म्हणजे काय हो? आता हे पदर बिदर हलवायचं बंद करा तो एक दीड तासासाठी, तुमचं सगळं लक्ष तिकडच जाते. माहीत आहे उकाडा आहे, ऊन आहे सगळं, पण एक तासभर द्या फक्त शांतपणे. आणि तुम्ही एक काम करा, उकडते असं वाटतंय ना तर तुम्ही काम करा, काय करा, या एक दीड तासापुरतं मी हिमालयात आहे असं मानसिकता करा. कुठं आहे मी? हिमालयात आहे. तुम्हाला थंडी वाजवू का? वाजवू का सांगा? एकच गोष्ट करायची, अर्ध्या मिनिटासाठी प्रत्येकाने जीभ क्रॉस करा असे, आणि वारा आत घ्या, जिभेवर ओलसरपणानं वारा आत घ्या. अर्ध्या मिनिटात तुम्हाला थंडी वाजते का नाही बघा. बघा अनुभव घेऊन. ह्याला शिथिल का म्हणतात. करा, लाजू नका, करा. लाजताय तुम्ही. असो, आता पदर अजिबात हलवू नका, कोणतीच वस्तू हलवू नका, रुमाल हलवू नका, शांत राहा, मन एकाग्र करा, बरोबर व्यवस्थित कार्यभाग चालेल. देवाच्या घरी जाणं म्हणजे तुम्हाला वाटतं चौघांच्या खांद्यावरनं जाणं, असा आहे का त्याचा अर्थ? चौघांच्या खांद्यावरून हा देह जात असतो, तुम्ही आम्ही जात नाही. तुमचा आमचा मुक्काम स्मशानभूमी नाही, तुमचा आमचा मुक्काम भगवंत आहे. लक्षात ठेवा मी काय म्हणतो ते. स्मशानापुरता आमचा प्रवास नाही. आम्ही जन्माला आलो, जगलो आणि मेलो आणि स्मशानात गेलो नाही. आम्ही कधीपासून खूप दुरून चालत आलोय, दुरून आलो मी का, दुःख झाले दारुण, खूप लांबून इथपर्यंत आलोय. आणि इथं येऊन आपल्याला भगवत कार्य साधायचं आहे, लक्षात ठेवा. आणि भगवत कार्य साधण्यासाठी मनुष्याचा जन्म मिळालेला आहे. इतर योनीमध्ये भगवत कार्य होत नाही, किंबहुना भगवंताला प्राप्त करता येत नाही. त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे की बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे.
म्हणजे इतर ठिकाणी बुद्धीचं वैभवच दिलेलं नाही. मला ओळखण्याचं, समजण्याचं आणि जाणण्याचं ज्ञान अर्जुना मी या देहात दिलेलं आहे. मला प्राप्त करण्यासाठी मी मनुष्य योनी निर्माण केली. सर्व जन्माच्या शेवटी हा मनुष्य देह पावे पाठी, या परी उत्तम किरीटी मी रचले नाही. येणे जन्मे मज ओळखावे, येथेचीच आपणा ते उद्धरावे आणि येथेचीच जोडावे नरक यातनेसी. अर्थ कळला का? सर्व जन्माच्या शेवटी 83,99,999 योन्या वेगळ्या आहेत आणि 84 लक्ष योनी म्हणजे ही मनुष्य देह योनी. ती मी का निर्माण केली? येणे जन्मे मज ओळखावे, याच जन्मामध्ये मनुष्य योनीमध्ये मला ओळखण्याचं ज्ञान मी या मनुष्य देहाला दिलेलं आहे आणि याच योनीमध्ये मला ओळखता येतं, म्हणून मी हा शेवटचा देह जन्माला घातलेला आहे. आता भगवत कार्यासाठी किंबहुना भगवंताला भेटण्यासाठी तुम्ही आम्ही इथपर्यंत आलोय आणि आपला कार्य बघत झाला की आपण आपल्या गावाला निघून जावं. आपलं गाव कुठलं आहे? कुठलं आहे आपलं गाव? तुकोबारायाने आपल्या गावाचा पत्ता सांगितला. आम्ही कुठून आलोय? आम्ही वैकुंठ वासे, आम्ही वैकुंठ वासे. आलो याची कारणासे, आलो याची कारणासे.